बरडशेवाळा येथे हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त हरिभक्त परायण रामेश्वर महाराज खोडे यांच्या उपस्थितीत ग्राम स्वच्छतेसह व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आले. तर मधुकर महाराज खोडे इसापूरकर यांच्या उपस्थितीत काल्याची सांगता झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भूमिपुत्र मराठवाड्यात पहिले रक्तवाहिनी विकार तज्ज्ञ डॉक्टर शिवाजीराव पोले यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सवानिमित्त रविवारी तेरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेल्या मोफत शिबिरात बरडशेवाळा परिसरातील एक हजाराहून अधिक रुग्णांवर मोफत औषधोपचार करण्यात आले. यावेळी उपस्थित हरिभक्त परायण मधुकर खोडे महाराज, हरिभक्त परायण रामेश्वर खोडे महाराज इरापूरकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी भिसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के सी बर्गे, आरोग्य कर्मचारी वर्गाच्या सहकार्यातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य सर्व रोग निदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरासाठी याही वर्षी नांदेड येथील सुप्रसिद्ध भगवती हॉस्पिटलचे doctor Rahul Deshmukh, doctor Sushant Daware, doctor Shubham Naik, doctor Prakash Sawate, doctor B K Nile, doctor Mangesh Maske Soitkar, doctor Sunil Joyjad, doctor Prajwal Naik. यावेळी परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. या शिबिरात लाभ घेण्यासाठी बरडशेवाळासह परिसरातील रुग्णांनी लाभ घेतला. शिबिर यशस्वीसाठी आरोग्य मित्र दिनेश दहीभाते, रमेश राठोड संभाजीनगर, महेंद्र बिष्ट उत्तराखंड, नागेश पोले यांनी अथक परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.
जे अखंड हरिनाम सप्ताहच्या आज सांगता झालेली आहे, शेवटचा दिवस. काल हनुमान जयंतीनिमित्त आणि गेले राम जन्मभूमीपासून, जन्मदिवसापासून ते आत्ता हनुमान जयंतीपर्यंत कंटिन्यू प्रोग्राम चालू होते. आणि जे खोडे महाराज आलेले आहे, <clears throat> गावातल्या सर्व मंडळींनी, विशेषतः सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी खूप अहोरात्र मेहनत घेऊन या गावामध्ये भव्य दिव्य असं पहिल्यांदा जो कार्यक्रम केलेला आहे अखंड हरिनाम सप्ताह, ते दिव दिवसाची पूर्ण सुरुवातपासून ते संध्याकाळपर्यंत सांगत्याचं सर्व रामायण महाभारताचं जे पाचन होतं महाराजाच्या याच्यानी, त्यामुळं गावांना बऱ्याचशाही चांगल्या सवयी लागलेल्या आहे. उदाहरणार्थ व्यसनमुक्ती महाराजांनी फार त्याच्यावर प्रयत्न करून शंभरापेक्षा जास्त व्यक्तींचं व्यसनामुक्ती केलेलं आहे. पुन्हा गाव स्वच्छतेवर स्वतः महाराज गावात जाऊन त्यांनी गावाच्या बऱ्याच रस्ते स्वच्छ करून टाकले, त्यामुळे नागरिकांमध्ये ती जागरूकता आलेली आहे. आणि तसेच की महिला मंडळीने विशेषतः उपस्थिती खूप जास्त होती याच्यामध्ये, की एक आजच्या उपस्थितीमध्ये सर्व जे पाहुणे होते त्यांनी एक सर्वांनी सांगितलेलं आहे की शिक्षणाचं महत्त्व किती आहे, आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना, मुलींना शिक्षणाचा खूप महत्त्वाचा आणि योग्य आपल्या सिनियर लोकांचा आदर करावा ही संस्कृती आजच्या या अखंड हरिनाम सप्ताहातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक अजून विशेष म्हणजे भव्य दिव्य हे र सर्व रोग निदान आरोग्य शिबिरचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये आजूबाजूच्या सर्व गावांनी सहभाग केला. HADGAO तालुका आणि नांदेड जिल्हा असे विशेषतः सर्व रोगांवर उपचार म्हणजे निदान आणि उपचार अशी शिबिर होती. आज स्वतःचं मेडिसिन आम्ही घेऊन आलो, ते पण इंटरनॅशनल स्टँडर्ड लेवलचं. त्यामुळं प्रत्येक रोगावर ती औषधी देण्यात आली आहे. हजारपेक्षा जास्त व्यक्तींचं तपासणी केली आणि त्याच्यावर मोफत उपचार पद्धती केलेली आहे. आणि सर्व त्याच्यानंतर जेवणाचा म्हणजे जे प्रसादाचा प्रोग्राम होता, साडेतीन हजारपेक्षा जास्त लोकांनी आज त्याचा लाभ घेतलेला आहे. तर मी या गावाचा भूमिपुत्र या नात्याने दरवर्षी जे आरोग्य शिबिर आयोजन करतो, तसंच या अखंड हरिनाम सप्ताहाचं जे आयोजन केलं त्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमच्या गावाच्या पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत.
सात दिवसात बरडशेवाळा येथे जे सप्ताह चालू केला, खरंच महाराज म्हणजे सात दिवस पोलीस म्हणून सांगायचं म्हणजे सात दिवसात बरडशेवाळाची एक सुद्धा तक्रार पोलीस ठाण्यात आली नाही. हे या सप्ताहाचं एक श्रेय जे आम्हाला फायदा झाला असं म्हणता येईल, त्यात गावालाही असा झाला. असं म्हणणं आहे की असंच काही ना काही कार्यक्रम बरडशेवाळ्यात होत जावं, जे देवाच्या देवाचं नाम घेता घेता बरेच पुरुषापेक्षा महिला मंडळी जास्त आहे. खरंच त्यांचा अभिमान आहे, कौतुक आहे त्यांचं. पुरुषांनी तेवढंच यात सहभाग होणं अपेक्षित आहे. तर पुढच्या वेळेस आणखी जेव्हा होईल सप्ताह तर पुरुष मंडळी त्यात बरोबरीने हजर राहतील अशी अपेक्षा आहे. हा, आणि मी परवा येऊन गेलो, दोन मिनिट त्यावेळेस बोललो, महाराज खरंच म्हणजे डॉक्टर पोलीस जे कमी करू शकत नाही एखाद्याच व्यसन, ते महाराजांना कुठले औषध न देता फक्त आपल्या वचनातून बोलण्यातून कमी करून दाखवलं. खरंच त्या महाराजांसुद्धा खूप मोठं अभिनंदन आहे. आणि परत सांगायचं आहे, आज ते एवढ्या महिला थांबलेल्या आहेत, जास्त वेळ घेत नाही, सगळे उन्हाळ्यात थांबलेले आहेत. महाराजाचं कीर्तन आहे आणि आरोग्य आरोग्य शिबिर वेळेत संपणं गरजेचं आहे. तर आपण ज्या महिला एवढ्या जमलेल्या आहेत, मला एवढं आवाहन करायचं आहे, आपण आता मोठ्या झालेल्या आहेत महिला, तर आपल्या मुली मुलींना बरंच शिकवा, पुढं न्या. समोर बसलेले आहेत या डॉक्टरपैकी आपली एक मुलगी बसायला पाहिजे. मी एक पोलीस म्हणून थांबलेले आहे, आपली मुलगी पोलीस म्हणून इथं हजर राहायला पाहिजे, कलेक्टर व्हायला पाहिजे, तहसीलदार व्हायला पाहिजे, मोठे वैद्यकीय अधिकारी, पोलीस, इंजिनियर, डॉक्टर जे होईल. मला आवाहन करायचं आहे महिलांना की आपल्या मुलींना पुढं आणा. आपण घरातून इथंपर्यंत आल्यात तर आपल्या मुलीला इथून नांदेड नाही, मुंबई नाही, दिल्लीपर्यंत पाठवा. एवढंच मला सगळ्या महिलांना याबाबत सांगायचं आहे. आणि हा डॉक्टर साहेबांनी हा या निमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, तर खरं त्यांचं एक अभिनंदन आहे, कौतुक आहे आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला काही रोग आजार असतील तर ते पुढं वाढण्यापेक्षा आताच कमी होतील. त्यामुळे इतर जे डॉक्टर आले आहेत त्यांचं बी इथं अभिनंदन आहे. आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल मी बरडशेवाळा ग्रामस्थांचं खूप खूप आभारी आहे.
सांग सांगता आहे आज, त्या सांगता दिनी बरडशेवाळाचे भूमिपुत्र डॉक्टर शिवाजीरावजी पोले साहेब यांनी आपल्या गावातल्या नागरिकांसाठी म्हणजे आरोग्य शिबिर ठेवलं, त्या आरोग्य शिबिरासाठी उपस्थित असलेले आमचे भगवती हॉस्पिटलचे आमचे मित्र डॉक्टर राहुलजी देशमुख साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भिसे साहेब, डॉक्टर निळे साहेब, आमचे मित्र पुणे साहेब आणि समस्त इथं उपस्थित असलेले गावकरी मंडळी. सरांनी आत्ताच सांगितलं की अंकुशरावजी देवसरकर साहेब हे सुद्धा इथं उपस्थित होणार आहेत. मला खरंच अभिमान वाटतो.
निमित्ताने आपण भव्य आरोग्य रुग्ण तपासणी व तसेच मेडिसिनची वाटप करण्यासाठी पूर्ण आरोग्य पथक आपल्याकडे आपल्या गावामध्ये उपस्थित राहिलेले आहे. त्या सर्व डॉक्टरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. दरवर्षीप्रमाणे गेल्या हे तिसरं वर्ष आमचं आरोग्य तपासणी आपण करतोय आणि वेळ हीच आहे रामनवमीची किंवा हनुमान जयंतीची, याच दिवशी आपण करतोय. आणि गावाला या गावामध्ये आपण एक भूमिपुत्र म्हणून झालेला आहे. आज जरी आम्ही इथून नांदेडला शिक्षण घेतलं, नंतर संभाजीनगर, औरंगाबाद आणि नंतर मुंबई के एम हॉस्पिटल जे आशिया खंडामधलं एक भव्य दिव्य असं हॉस्पिटल आहे, तिथे ट्रेनिंग झाली. आणि नंतर मी ठरवलं की एक वॅस्क्युलर सर्जरी, रक्तवाहिन्याच्या ब्लॉकेज हे मराठवाड्यात पहिला डॉक्टर म्हणून रुजू झालो आहे औरंगाबादमध्ये. गेले दहा हजार प्रोसिजर करून का आलो वापस, याचं एकच कारण म्हणजे आपलं कुटुंब घरी, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, बाकी डिटेल सांगायची गरज नाही आहे की आपण कोणत्या समाजातून बाहेर आलो, कोणत्या परिस्थितीतून बाहेर आलो. पण याचं खरं कारण आपल्या आईवडिलांचे उपकार आणि देवाची खरंच आपल्याला जे आशीर्वाद लाभलेले आहे. आणि तुम्हा सर्व गावकऱ्याचे विशेषतः करून खूप खूप अभिनंदन. आणि मला आशीर्वाद लाभले म्हणून त्या जीवापोटी आपल्या काहीतरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मानवासाठी काहीतरी करणं म्हणून.